Sharad Pawar यांनी लेक सुप्रिया सुळे यांच्यासाठी बारामतीत सभांचा धडाका लावला होता. लेकीच्या प्रचारासाठी शेवटच्या दिवशीही शरद पवारांनी स्वतःला झोकून दिलं. रणरणतं ऊन आणि शरीरात थकवा देखील दिसून येत होता. तर शरद पवारांचा आजच्या सभेत आवाजही बसल्याचं पाहायला मिळालं. अशातच आता शरद पवार यांची प्रकृती अस्वस्थ असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळं शरद पवारांनी उद्याचे सर्व कार्यक्रम रद्द देखील केले आहेत. उद्या शरद पवारांचा मुक्काम गोविंदबागेतच असणार आहे. प्रचाराच्या ताणामुळे त्यांची प्रकृती बिघडली असून खबरदारीसाठी त्यांना विश्रांतीचा सल्ला देण्यात आला आहे. दरम्यान बारामतीच्या सांगता सभेतही त्यांचा कंठ दाटून आलेला आणि आवाज बसलेला आपण बघितलं. तब्येत अस्वस्थ झाल्यामुळे शरद पवारांचे कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची माहिती पक्षाच्या वतीनं देण्यात आली आहे. शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या वतीनं अकलूज येथे आयोजित जाहीर सभेत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तर आज सकाळी शरद पवार यांनी सर्वप्रथम भोर येथील RR हायस्कूलच्या मैदानावर सभा घेतली. शरद पवार यांनी भोरनंतर इंदापूर येथील मार्केट कमिटीच्या मैदानावर सभा घेतली. दरम्यान शरद पवारांचं मतदान यंदा बारामतीत असणार आहे. लेक सुप्रिया सुळेंसाठी पवारांनी मतदान बारामतीत करण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. माळेगावात शरद पवार यावेळी मतदान करणार आहेत. तर मतदानाच्या दिवशी शरद पवार गोविंदबागेत थांबणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान बारामतीसाठी 7 मे रोजी मतदान होणार असून आज रविवारी या लोकसभेतील प्रचाराची तोफ थंडावली. या निमित्तानं पवार काका पुतण्याची प्रतिष्ठा पणाला लागली. त्यामुळं बारामतीत छुपा प्रचार होतोय का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं आता यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना पवारांची प्रकृती खालावल्यामुळं महाराष्ट्रामध्ये चिंतेचं वातावरण आहे. देव त्यांना दीर्घायुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.